छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरामध्ये असलेल्या बाजी अण्णा महाराज मठामध्ये बाजी अण्णा महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. शेवटच्या दिवशी रथदिंडीने मिरवणूक काढून या सप्ताहाचा समारोप करण्यात आला. ही रथदिंडी शहरातून काढण्यात आली. शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या निवासस्थानासमोर ही दिंडी आल्यानंतर त्याचे मनोभावी दर्शन घेऊन अमोल बापू शिंदे यांनी पूजन केले. याप्रसंगी मोठ्या संख्येने भाविक तसंच बालगोपाल वारकरी व परिसरातील नागरिक उपस्थित होते.
देव म्हणते तुकया एवढी कैसी थोडी, देव म्हणते तुकया एवढी कैसी थोडी, देव म्हणते तुकया एवढी कैसी थोडी.
सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ बाजी अण्णा सद्गुरुनाथ. टाळ वाजवा. सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ बाजी अण्णा सद्गुरुनाथ, बाजी अण्णा सद्गुरुनाथ, बाजी अण्णा सद्गुरुनाथ, बाजी अण्णा सद्गुरुनाथ, बाजी अण्णा सद्गुरु.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.